शनिवार आणि रविवारची सुट्टी, त्याचबरोबर सकाळपासून असलेल्या ढगाळ वातावरणामुळे पर्यटनस्थळी पर्यटकांची आणि खुलताबाद वेरूळ येथे भाविकांची गर्दी असल्यामुळे दौलताबाद घाटामध्ये तीन तास वाहतूक जाम झाली होती. दिल्ली दरवाजा येथून एक वाहन एका वेळी जाते, पण अनेक वाहने दरवाजात आल्यामुळे वाहतूक कोंडी होते. त्यामध्ये जड वाहनांना प्रवेश बंद असून सुद्धा या मार्गाने अनेक जड वाहने बिनधास्तपणे ये जा करत असतात. घाट जाम असल्यामुळे अनेक वाहने घाट केसापुरी या मार्गे तर काही वाहने अब्दीमंडी मार्गे वळवण्यात आली. शनिवारी रविवारी पर्यटकांची संख्या जास्त प्रमाणात होते. दौलताबाद, खुलताबाद, वेरूळ लेणी, म्हैसमाळ, भद्रा मारुती अशा ठिकाणी पर्यटनासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी असते. दौलताबाद पोलीस निरीक्षक जनार्दन साळुंखे यांनी वाहतूक कोंडी लक्षात घेत आपले कर्मचारी जागोजागी उभे करून वाहतूक व्यवस्था सुरळीत केली. वाहतूक कोंडी झाली असल्याने वाहन चालवताना त्रास सहन करावे लागले, तर काही पर्यटकांना पुढील पर्यटन स्थळावरती वेळेवरती पोहोचता आले नाही. Javed Shaikh, M C N news, Daulatabad.